हाय, गुड मॉर्निंग. हे बघा, आम्ही कुठं आलो ताईंच्या संस्थेतर्फे. इथं बघा, तर त्यांना बोलत होते आणि आम्ही खडकीला होळका ब्रिज ब्रिजच्या तिथं गेलतो. मिलिटरी भावांना रक्षाबंधनचं नाही का राखी बांधायला गेलो होतो, तर तिथं थांबलो होतो. हे बघा, संस्थेचे आमचे सगळे लेडीज लोक वगैरे आम्ही गेलो होतो. तर मी व्हिडिओ शूट करत होते आणि सकाळी सकाळी साडेआठ वाजताच गेलो होतो बरं का सकाळी. तर हे बघा, सगळेजण गेलतो आम्ही आणि नंतर आतमध्ये फायनली चालत चालत चाललो होतो. खूप आज चालणं खूप झालं, म्हणजे सकाळी वॉकिंगच झालं समजा. आणि त्याच्यानंतर मग इथं बघा हॉलमध्ये आलो, तर खूप म्हणजे खूप लांबचे लांबचे गेस्ट आले होते आणि खूप छान रक्षाबंधन पण झालं. आता आता तुम्ही बघालच, कारण पुढचा व्हिडिओ बघा दाखवते मी. हे बघा, मी व्हिडिओ शूट करत होते आणि हे बघा.
गुड मॉर्निंग, नमस्कार, जय हिंद और बहुत बहुत स्वागत है आप सभी का. ये नौवां साल हम मना रहे हैं राखी.
मौके जब आते हैं रक्षाबंधन जैसे, तो ऐसा फील होता है कि हाँ, कुछ परिवार की कमी होती है, बट वो कमी को आपने आज पूरा करने के लिए आप लोगों ने अपना समय निकाल के हमारे पास आए, हमारा सम्मान बढ़ाया, हमारा गर्व बढ़ाया.
अंदर आने दें, क्योंकि आप लोग एक अपने पूरे विश्व है ये आपका इंटरनली, जो आप लोग इनसाइड मतलब एक सेपरेट रहते हैं सारे आर्मी यूनिट्स में.
दिवस के अवसर पर हुआ था मशाल का और जो पूना में हुआ तो पूना के जो सपोर्ट है, पूना की महिलाओं का और पब्लिक का, वो हमें।
त्याच्यानंतर हे बघा, त्यांना राखी बांधत होते, ते पण व्हिडिओ शूट केला मी. खूप लांब बसले होते, हॉल खूप मोठा होता तिथं आणि आम्ही जरा उशिराच गेलतो, तर जरा आम्ही लांब बसलो होतो. हे बघा, रक्षाबंधनचा कार्यक्रम चालू झाला, स्टार्ट झाला आणि सगळे लाईनीने आम्ही राख्या बांधत होतो भावांना. हे बघा, खूप म्हणजे खूप जण आलते, कुठले कुठले लोक आलते. आणि हे बघा, हे ताईंना पण राखी बांधत होत्या, त्यांचा व्हिडिओ शूट केले मी. त्या भावांना मी पण बांधले, पण त्यांना मी व्हिडिओ काढ म्हणले, त्यांना थोडं जमलं नाही. त्याच्यानंतर मी परत म्हणजे मी जवळजवळ पाच सहा जणांना राखी बांधले तिकडं. हे बघा, आणि दुसरा पण दाखवते, दुसरा पण व्हिडिओ टाकते. ही तर पण काय इतकी गर्दी गर्दी, काय सांगायचं, काय सुचतच नव्हतं, जे यायचं ते. आणि नंतर मी आता बघा हे बांधणार होते, ती मुलगी आली, म्हणलं जाऊ दे तिचं होऊ दे, नंतर मी बांधते. आणि व्हिडिओला काढायला दुसऱ्या ते ताईला दिल ते ते आता बघा तुम्ही, मी व्हिडिओ आपला <laughs> राखी बांधते, कधी ते उभं काढतात कधी आडवं काढतात. मी त्यांना समजत होते, असं नको काढू, तसं नका काढू, सरळ उभं काढा उभं काढा असं सांगत होते. आता बघलच, कारण मला कसं आता आपल्याला सवय ना रोजचे व्हिडिओ काढायचे, तर काही काहींना आता हे बघा <laughs> त्यांना राखी बांधता बांधता सांगत होते असं काढा तसं काढा. तर हे बघा, फायनली मी राखी बांधले ते भावाला पण.
आता ते आडवा कॅमेरा करत होते, परत वरडले मी. हे बघा, आडवा नका करू, उभा पकडा म्हणत होते. आणि फायनली राखी बांधले. त्याच्यानंतर आम्ही गेलो नाश्ता करायला आणि इकडंच बसलो आम्ही गोंधळात. तर नाश्ता पण ऑलमोस्ट संपतच आलो होता, तरी थोडंसं मी ढोकळा खाल्ले. त्याच्यानंतर आले मी. आता तुम्ही बघालच, तिकडं आलतो बघा नाश्ता करायला आम्ही. मोबाईलचं काय आहे नुसतं इकडून तिकडं तिकडून हे करा. खूप छान म्हणजे खूप छान कार्यक्रम झाला. हे बघा ढोकळा, थोडंसं ढोकळा खाल्लो आम्ही. चहा, कॉफी, पाणी वगैरे, जिलेबी होतं, समोसा होता. पण जरा आम्ही तिकडंच गोंधळात बसलो, थोडं संपलं होतं, थोडंफार हा होतं, पण थोडं मी खाल्ले ढोकळा. आणि त्याच्यानंतर मग या तुम्ही पण ढोकळा खायला. <laughs> तर आम्ही फोटो हे व्हिडिओ शूट केलो आणि तिथं ऊन दिसत होतं, मग चेहरा एवढं क्लॅरिटी येत नाही ना, त्यासाठी मग परत इकडं आलो आणि इकडं थांबलो. मग हे बघा त्या भाऊवर पण फोटो शूट केलो मग आम्ही. चला तर मग बाय बाय.